गाड्याची वेळ आली, हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, शासनाने या फसवणूक सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या, मोठ्या मोठ्या आश्वासने दिलेले, एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही.
मध्ये घ्या.
तीन तीनदा सांगितलेलं, सातबारा कोरा कोरा कोरा, खतं मिळत नाही, लिंकिंग शिवाय तर मुळीच मिळत नाही, वीज टायमावर मिळत नाही, सोलर पंप देऊ म्हणतात सोलर पंप मिळत नाही. अशा या सगळ्या प्रश्नांसाठी जामनेरमध्ये अतिक्रमणधारकांचा कायमस्वरूपी तोडगा काढला जात नाही. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी हा मोर्चा आम्ही काढलेला होता की जेणेकरून झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला जाग यावी.
नेमकं आंदोलनाचं स्वरूप काय होतं आज?
कर्जमाफी झालीच पाहिजे.
कशा पद्धतीने आंदोलन केलं?
आंदोलनाचं स्वरूप हेच होतं की आम्ही मोर्चा काढला, तिरडी काढली, शासनाची प्रतिकात्मक तिरडी काढलेली, ती तिरडी घेऊन आम्ही मोर्चा काढला आणि इथे रस्ता रोको केला आणि आता यानंतर ही प्रतिकात्मक तिरडी आम्ही पेटवणार आहे.
जामनेरचं सध्या नाव खूप जास्त आहे हनी ट्रॅपमुळे, तर तुमची काय नेमकी मागणी आहे?
मी आत्ताच सांगितलं, आणि त्यांच्याकडे ट्रॅपमध्ये आपण अटकतो, आपण त्याच चर्चेत अटकतोय. फक्त त्यांनी एकच काम करावं ना, नार्को टेस्ट घ्यावी, दूध का दूध पाणी का पाणी, खरं काय आणि खोटं काय, कोण हानी घेतोय आणि कोण ट्रॅपमध्ये सापडतोय लगेच सिद्ध होऊन जाईल.
या सगळ्यांमागे कुठेतरी मंत्री गिरीश महाजन असल्याचं नाव सध्या चर्चेत आहे, तर आपल्याला काय वाटतं नेमकं?
नाही, ती चर्चा असू शकेल. त्याचं कारण असं आहे, प्रफुल्ल लढा पूर्ण जामनेर तालुक्याला माहिती आहे कुणाचा कार्यकर्ता होता, कुणाचा कार्यकर्ता आहे.
या हनी ट्रॅपमध्ये एकनाथराव खडसे यांचाही आरोप आहे, काय बोलणार याविषयी?
नाही, ते त्यांचे राजकीय विषय असतील, आम्हाला त्या विषयामध्ये जाणं नाही. आम्हाला आज फक्त शेतकरी आणि शेतकरी हाच महत्त्वाचा विषय.
महत्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफ.
राष्ट्रवादी काँग्रेस जामनेर तालुक्याच्या वतीने शेतकऱ्याच्या मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. या सरकारने जेव्हा सत्तेवर बसले त्यावेळी सांगितलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, परंतु विधानसभेचं अधिवेशन झालं, पण या अधिवेशनामध्ये एक शब्द सुद्धा या सरकारने काढला नाही. म्हणून या सरकारला त्याची जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. पण त्यानंतर आपण जर बघितलं असेल, आज शेतकऱ्यांची पेरणी आटोपलेली आहे. शेतकऱ्याला खतांची खूप आवश्यकता आहे, परंतु या जामनेर तालुक्यामध्ये शेतकऱ्याला खतं मिळत नाही. युरिया अतिशय महत्त्वाचं खत आहे, जेणेकरून मका पिकासाठी युरिया देणं गरजेचं असतं, परंतु या जामनेर तालुक्यामध्ये खतं मिळत नाही. अधिकारी म्हणतात या ठिकाणी साठा भरपूर आहे, मग या खताचा साठा कुणाच्या अंडरमध्ये? शासन म्हणतं यांना दिलेला आहे. मग व्यापारी जर या ठिकाणी खतं देत नसतील तर या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना घेऊन शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्हाला जर काही अडचण तर आमच्याकडे या, जर व्यापारी तुम्हाला खत देत नसतील तर व्यापाऱ्याचा गोडाऊन तुम्ही या ठिकाणी चेक करून त्याचा गोडाऊन फोडल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं सांगायचं आहे. त्यामुळे अनेक मागण्या आहेत. स्मार्ट मीटरची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. शासन बळजबरीने स्मार्ट मीटर बसवतोय. या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाईट बिल येत आहे. गरीब माणूस हा कुठे भरणार आहे? जो माणूस 200-300 रुपये लाईट बिल भरत होता त्या माणसाला 4,000 ते 5,000 रुपये लाईट बिल येत आहे. शेतकरी अतिशय त्रस्त झालेले आहेत. अशा अनेक मागण्या आहेत. खताच्या किमती वाढवून टाकलेल्या आहेत. आता जर या 8 दिवसापूर्वी जवळजवळ एका बॅगमध्ये 200 रुपये यांनी वाढवलेले आहे. 1800 ते 1900 रुपये मिश्र खत या ठिकाणी भेटतंय. म्हणजे खताच्या किमती कमी करा ही सुद्धा मागणी आहे. मे महिन्यामध्ये या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात गारपीट झालेलं होतं. या ठिकाणी सगळे अधिकारी कलेक्टर साहेब जामनेरमध्ये आले, फोटो काढले, पेपरामध्ये आले, नुकसान भरपाईचे पंचनामे झाले. या तालुक्याचे मंत्री या ठिकाणी स्वतः जाऊन पाहणी केली, परंतु शेतकऱ्याला पैसे द्यायला तयार नाही. मग हे तुमचा डोंगीपणा बंद करा, त्यांना लक्ष आणून देण्यासाठी हा रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करतो आहोत.
अनेक मागण्या होत्या, आता मागण्या पूर्ण झाल्यानंतर पुढे काय इशारा राहील?
यानंतर अजून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. शासनाला वठणीत आणण्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन करू आणि याहीपेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा आम्ही शासनाला देतो.